सात वर्षानंतर सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीसाठी उच्च न्यायालयानं आदेश दिल्यानं जिल्ह्यात नवे राजकीय समीकरण घडण्याची शक्यता आहे. दोन हजार अठरामध्ये भाजपच्या दोन गटांमध्येच थेट लढत झाली होती आणि आता पुन्हा भाजप विरुद्ध भाजप अशीच परिस्थिती निर्माण होऊ शकते. यंदाच्या बाजार समितीच्या निवडणुकीत ग्रामपंचायत आणि विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांचे मतदार मतदान करणार आहेत. त्यामुळे माजी आमदार दिलीप माने आणि जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हासपुरे यांच्याकडे निर्णायक ताकद असणार आहे. विधानसभा निवडणुकीत congress मध्ये असलेल्या या दोघांची भूमिका कोणाच्या बाजूने असेल याकडे लक्ष आहे. भाजपच्या vijaykumar deshmukh आणि सुभाष देशमुख यांना मंत्रिपद मिळालेलं नाही, त्यामुळे त्यांच्यातील अंतर्गत स्पर्धा अधिक तीव्र होऊ शकते. मात्र आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना पद मिळाल्यानं त्यांची ताकद वाढली आहे. आता भाजपमध्ये गटबाजी वाढणार की पक्ष एकसंध राहणार, congress साठी संधी आहे का, हे येत्या काळात स्पष्ट होईल.